तब्बल 12 तासानंतरही मुंबई एक्सप्रेस वेवर मोठी वाहतूक कोंडी सध्या बघायला मिळते आहे. मुंबईकडून पुण्याकडे जाणाऱ्या लेनवर वाहतूक कोंडीमध्ये अडकलेल्या गाड्या देखील बंद पडत आहेत. त्यामुळे वाहतूक कोंडीत आणखी भर पडते. वाहतूक कोंडीमध्ये अडकलेले वाहन चालक देखील त्रस्त झालेले आहेत आणि सततच्या होणाऱ्या वाहतूक कोंडीवर कायमस्वरूपी तोडगा काढावा अशी मागणी देखील वाहन चालक सध्या करतायत. आणि याच पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेवरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सागर शिंदे यांनी, बघूयात.
सलग आलेल्या सुट्ट्यांमुळे मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरती सकाळपासूनच आपल्याला मोठी वाहतूक कोंडी पाहायला मिळत आहे. आपण जर या ठिकाणी आता पाहिलं, सध्या मी लोणावळा खंडाळा या बोरघाटामध्ये आहे आणि आपण जर या ठिकाणी पाहिलं, मोठ्या संख्येने आता पर्यटक हे आपल्या घरातून बाहेर निघालेले आहेत. त्यामुळे सलग लागलेल्या सुट्ट्यांमुळे लोणावळा असेल, महाबळेश्वर असेल, अशा विविध ठिकाणी जाण्यासाठी पर्यटक हे घरातून बाहेर निघाले असल्यामुळे मुंबईकडून पुण्याकडे जाणारा हा जो द्रुतगती महामार्ग आहे त्याच्यावरती देखील मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक आपल्याला पाहायला मिळत आहे. वाहने आत्ता सध्या या ठिकाणी संथ गतीने चालत असल्याचे दिसून येत आहे. त्यातच जे मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरती असणारे पोलीस आहेत, महामार्ग पोलीस यांनी 15-15 मिनिटाचा ब्लॉक घेऊन ह्या गाड्यांचं जे वाहतूक कोंडी आहे ते देखील फोडण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. मात्र सकाळपासून आत्तापर्यंत या ठिकाणी मोठ्या संख्येने होत असलेली वाहतूक कोंडी, आता या वाहतूक कोंडीमध्ये अनेक लोक हे जे पुढे प्रवास करत आहेत ते अडकल्याचे देखील आपल्याला दिसून येत आहे. Pudhari न्यूजसाठी मी सागर शिंदे, लोणावळा.
जवळजवळ आम्हाला 3 ते 4 तास लागले मला प्रवासाला. आम्ही मुंबईवरून लोणावळा येता येता आम्हाला 3 ते 4 प्रवास लागला. याचं काहीतरी सोल्युशन काढायलाच पाहिजे शासनाने, कारण खूप ट्रॉफिक होते शनिवार, रविवार आणि गुड फ्रायडे असल्याने त्याच्यामुळे ट्रॉफिक प्रवासामुळे खूप ट्रॉफिक झालेलं आहे. त्यासाठी हे शासनानं आणि RTOनी यांची काहीतरी दखल घेतली पाहिजे.